350 वर्षाची परंपरा असलेली आणि शेतकऱ्यांमध्ये विश्वास असलेली प्रथा म्हणजे भेंडवळची घटमांडणी. अक्षय तृतीयेच्या पावन मुहूर्तावर 3 मे रोजी सायंकाळी ही घटमांडणी पार पडली आणि भाकीत जाहीर करण्यात आलं. BULDHANA जिल्ह्यातील भेंडवळच्या भविष्यवाणीकडे राज्यभरातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं होतं. भेंडवळच्या घटमांडणीमध्ये शेती, पाऊसमान, आरोग्य आणि राजकारणाविषयी वर्षभराचं भाकीत केलं जातं. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसह बियाणे कंपन्यांच्याही भेंडवळच्या भाकिताकडे लक्ष लागलं होतं. अखेर या घटमांडणीचं भाकीत जाहीर झालेलं आहे. भेंडवळच्या घटमांडणीनुसार यावर्षी जून महिन्यात चांगला पाऊस तर जुलै महिन्यामध्ये साधारण पाऊस राहणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. तर यावर्षी बळीराजाला अवकाळीचा सामना करावा लागणार आहे. भेंडवळ घटमांडणीतून वर्तविण्यात आलेल्या अंदाजानुसार अवकाळी पाऊस वर्षभर राहणार आहे. तर गेल्या 2 वर्ष सामना करीत असलेल्या कोरोनाचा यंदा मात्र नायनाट होण्याची शक्यता आहे. यावर्षी देशात रोगराई राहणार असा अंदाज भेंडवळच्या घटमांडणीतून वर्तविण्यात आलेला आहे. यावर्षी देशामध्ये वरुण राजाची कृपा असणार आहे. जून महिन्यात चांगला पाऊस आहे तर जुलै महिन्यात साधारण पाऊस पडणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात चांगला पाऊस पडणार आहे. अवकाळीची चिंता मात्र वर्षभर शेतकऱ्यांना सतावणार आहे. पिकांबाबत कापूस, उडीद, ज्वारी, हरभरा ही पिके चांगली येतील आणि पिकांना भावही चांगला मिळेल. वाटाणा, बाजरी, गहू, करडई ही पिकं मध्यम स्वरूपात येतील. एकंदरीत देशात पीक चांगलं होईल. बळीराजाला चिंता मात्र जाणवेल, कारण पिकांना भाव मिळणार नाही. लवकर येणाऱ्या पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. यावर्षी रोगराईही राहणार नाही. कोरोनासारख्या महामारीतून वर्षभरात तरी दिलासा मिळण्याची शक्यता आहे. देशाच्या राजाची गादी मात्र कायम राहणार, सत्ता पालट होणार नाही. देशावरील संकटावर जास्त दबाव राहणार नाही. देशाचं संरक्षण चांगलं राहील. आर्थिक अडचणीमध्ये देश असणार आहे. पर्जन्यमान, पिकांची स्थिती, शेतीमालाचे दर, देशातील राजकीय आणि आर्थिक स्थितीबाबत भेंडवळमध्ये दरवर्षी भविष्यवाणी करण्यात येते. 350 वर्षापूर्वी महान तपस्वी चंद्रभान महाराज वाघ यांनी ही घटमांडणी सुरू केली होती. आता त्यांचे वंशज ही परंपरा कायम ठेवून आहेत. भेंडवळची घटमांडणी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सायंकाळी करण्यात येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी गावाबाहेरील शेतामध्ये घटाची आखणी करून त्यामध्ये घागर, मातीची ढेकळे, पापड, पुरी, सांडोळी, कुरडी, पान आणि त्यावर सुपारी, गहू, ज्वारी, तूर, उडीद, मूग, हरभरा, जवस, तीळ, बाजरी, तांदूळ, अंबाडी, वाटाणा, सरकी, मसूर, करडी असे एकूण 18 प्रकारच्या धान्याची प्रतिकात्मक मांडणी केली जाते. पृथ्वीचे प्रतिकात्मक स्वरूपातील पुरी, समुद्राचे प्रतीक म्हणून घागर आणि त्यावर पापड, वडा, पावसाळ्याचे प्रतीक म्हणून मातीची ढेकळे, वडा, पानसुपारी यांचीही मांडणी केली जाते. त्यानंतर दुसरे दिवशी म्हणजे 4 मे रोजी घटमांडणीतील बदलांचे निरीक्षण करून भाकीत वर्तविलं गेलं. ही होती अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरील भेंडवळची प्रसिद्ध घटमांडणी.
भेंडवळचे जे अक्षय तृतीयेच्या मांडणीचं भाकीत आहे ते याप्रमाणे राहील. पावसाळा जो आहे, पहिला महिना जो आहे जून, हा साधारण पावसाचा महिना आहे, पण लहरी स्वरूपात राहील, सार्वत्रिक पेर होणार नाही, कुठे कमी कुठे जास्त होईल. दुसरा मात्र कमी आहे पहिल्यापेक्षा. तिसरा जो महिना आहे तो चांगला आहे, ऑगस्ट महिना, आणि सप्टेंबर महिनासुद्धा भरपूर पाऊस होईल. अवकाळी पाऊस आहे, हा कुठे जास्त होईल कुठे कमी होईल. तसंच पिकाची जी परिस्थिती आहे, पिकाची परिस्थिती कपाशीचं पीक आहे हे चांगल्या प्रकारे पीक येईल काही भागात आणि काही भागात रोगराईग्रस्त होईल. तर दुसरं आहे ज्वारी साधारण आहे, तुरीचं पीक चांगलं आहे एकदम. त्याच्यानंतर प्रामुख्यानं उडीद, मूग, तीळ हे जे पिकं आहेत हे मोगम आहेत, यांचे म्हणजे अनिश्चित, काही भागात चांगले येतील काही भागात कमी येतील. नंतर गहू आणि हरभरा हे जे पीक आहेत हे चांगल्या प्रकारचे पीक आहेत. त्याच्यानंतर करडी साधारण पीक आहे. याप्रमाणे पिकाची परिस्थिती राहील.
राजकीय सामाजिक.
राजकीय जी परिस्थिती आहे तर राजा कायम आहे, पण राजा तणावाखाली राहील, कारण आर्थिक संकटाला तोंड द्यावं लागेल राजाला. आणि दुसरी गोष्ट आहे की आपलं परकीय जे आहे त्या परकीयापासून त्रास वाढेल, त्यामुळे सुद्धा राजावर ताण येईल. मात्र आपलं जे संरक्षण खातं आहे हे स्थिर असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा आपल्याला एवढा त्रास होणार नाही.
पूर्वीवरती.
तसंच पुरी आहे, पुरी हे गायब आहे. पुरी गायब असल्यामुळे काय आहे की बरेचसे ठिकाणी तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यात जो असणारा पाऊस आहे तो जास्त होईल. जास्त झाल्यामुळे अतिवृष्टीसारखा पाऊस झाल्यामुळे पूर परिस्थिती बरेच ठिकाणी निर्माण होईल आणि पृथ्वीचे बरेचसा भाग त्याच्या खाली जाईल.
यावेळेस सर्वात चांगलं पीक कोणतं राहील?
सर्वात चांगल्या प्रकारचं पीक आहे तूर, हरभरा आणि गहू हे प्रामुख्यानं सर्वात एकदम सार्वत्रिक पिकाचे आहे. कपाशी हे चांगलं पीक आहे, पण कपाशी कुठे काही कमी येईल कुठे जास्त येईल, सार्वत्रिक नाही येणार. मात्र तूर आणि हरभरा हे सार्वत्रिक पीक येईल.
विदर्भ न्यूजकरिता भेंडवळ येथून बुलढाणा प्रतिनिधी महेंद्र मिश्रा यांचा हा विशेष वृत्तांत.